माणसाचा सुखाचा शोध बाहेर चालू आहे आणि अनेक अनेक वर्ष बाहेर सुखाचा शोध करूनही आणखीन सुखाचा शोध चालूच आहे. परंतु माणसाचा अहंकार इतका जिद्दी असतो की तो शोधतच राहतो. कधी तो असं मान्य करणार नाही की मला पन्नास वर्ष झाली, मला पंचावन्न वर्ष झाली, मी बाहेरच सुखाचा शोध घेतो आहे, पण तात्पुरत्या सुखाशिवाय मला बाहेर काहीच मिळालं नाही, आणखीन माझा सुखाचा शोध चालूच आहे. मग माझा शोध चुकतोय का? मला कायम सुखी होण्याची आवश्यकता आहे की नाही? मग त्याच्यासाठी मला माझ्या आतच पाहावं लागेल का? जिथून ही सुखाची मागणी येते आहे त्यालाच पाहिलं तर. पण अशा पद्धतीने स्वतःला पाहायला लागल्यानंतर स्वतःमध्ये बदल करावा लागतो. स्वतःमधल्या सर्व उणीवा, चुका, धाव याला हळूहळू विराम बसायला लागतो आणि अहंकाराला स्वतःचं अस्तित्व टिकवायचं असतं. आणि म्हणून मी सुखी होऊन दाखवीन ही जिद्द तो बाळगतो, परंतु स्वतःला तो शांत करू शकत नाही, कारण त्याचं नावच अहंकार आहे. त्याला प्रदर्शित व्हायचं आहे, त्याला विशेषत्व दाखवायचं आहे, त्याला जगामध्ये चमकायचं आहे. अशा प्रकारे तो स्वतःला प्रदर्शित करण्यामध्येच तो सुखाचा शोध घेतो आहे. पण तसं सुख मिळणारच नाही हे अगदी स्पष्ट आहे आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये ते स्पष्ट झालेलं असतं. अनेक अनेक वर्ष माणूस सुखासाठी प्रयत्नशील असून शेवटी अतृप्तच असतो. शेवटी सुखाची मागणी कायमच असते. म्हणून सुखाचा शोध जो बदलू शकला, जो स्वतःच्या आतमध्येच स्वतःकडेच पाहायला शिकला, त्याला स्वतःच्या आतमध्येच सुख आहे. बाहेर व्यर्थ मी शोधत होतो असं कळल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.